आग लागली होती, पूर्ण पूर्ण प्रॉ प्रॉब्लेम झालेला होता. एवढी आग लागलेली होती की पूर्ण फायर ब्रिगेड पण येऊ शकले नव्हते या गल्लीमध्ये. आता समजा त्या दिवशी आग लागली तर कसं कसं आम्ही लोकांनी निपटवलं, पण आता परत समजा आग बीग लागली तर आम्ही कसे फायर ब्रिगेडला आतमध्ये कसं घेऊन यायचं?
नाही, इथे ॲम्ब्युलन्स येऊ शकत नाही, येऊ शकत नाही.
ॲम्ब्युलन्स येऊ शकत नाही.
मेन रोडवरती उभं राहावं. ह्या साईडला आला की सर्व गाडी एवढी प्रॉब्लेम देतात की गाडी डॅमेज होणार दुसरी गोष्ट आहे. आणि सेकंड मेन वस्तू की गाडी रिव्हर्स काढताना पण डॅमेज होतात दुसऱ्या गाड्या सर्व.
जे स्थानिक लोक आहेत त्या लोकांच्या गाड्या इथे लावायला त्यांना भेटत नाहीत आणि त्या गाड्या आम्ही बाहेर लावल्यावरती पण बाहेर आर टी ओचा प्रॉब्लेम आम्हाला होतो आणि इथे ॲम्ब्युलन्स यायला पण जागा नाही राहिलेली आहे. इथे ॲक्च्युली काय जर कधी आपत्कालीन स्थिती जर निर्माण झाली तर तुमची इथे ॲम्ब्युलन्स येऊ शकत नाही, तुमची इथे फायर ब्रिगेडची गाडी येऊ शकत नाही. त्यामुळे हा सर्वात मोठा ॲक्च्युली प्रश्न निर्माण झालेला आहे.
वाद होतात म्हटलं जात आहे, काय सांगाल त्याविषयी?
नाही, खरं आहे ते, कारण का रात्री कधी पण क- कुठे इमर्जन्सी झाली कोणाच्या घरी तर आम्ही गाडी आमच्या फोर व्हीलर आहेत, टू व्हीलर आहेत, आम्ही नाही काढू शकत. कारण का ए- काढायला गेलं तर दुसऱ्या गाड्या पहिले हलवाव्या लागतात, त्याच्यामध्ये भरपूर वेळ जातो, आणखीन त्रास होतो. सकाळी पण तीच परिस्थिती आहे. जर कामावर जायला निघालं, घा इमर्जन्सी आहे असेल किंवा घाई काय असेल तर आम- लगेच गाडी नाही काढू शकत आम्ही.
लोकमत मुंबईमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी चिन्मय जगताप. आज मी आहे कांदिवलीमध्ये आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर अनधिकृत पार्किंगमुळे इथल्या स्थानिकांचे प्रचंड हाल होत आहेत, ते बेजार झालेत. याविषयीच आपण इथल्या स्थानिकांशी बोलतोय, या चर्चेला सुरुवात करतोय. अं, काय सांगाल, खरं म्हणजे आपण डॉक्टर आहात आणि पार्किंगमुळे जी काही अनधिकृत पार्किंग सुरू आहे त्यामुळे आपल्याला खूप त्रास झाला आहे. आपण कंप्लेंटही केला होता, म्हणजे सांगितलंच, काय सांगाल त्याविषयी? राहू दे.
मी डॉक्टर एस बी पटेल आहे. इथे एकता नगरमध्ये माझी प्रॅक्टिस आहे. रोज सकाळी आल्याबरोबर मला चार पाच गाडी बाजूला करावं लागते, नंतर मला पार्किंग भेटते. आणि हे नेहमी चालू असते मेट्रो चालू झाल्यापासून. आणि मेन मुद्दा काय आहे की साईडला गाडी केल्यानंतर अजून पार्किंग करून जातं दुसरे लोक पण, ते सर्वात मोठा इश्यू आहे. आणि रिव्हर्समध्ये गाडी काढताना पण प्रॉब्लेम होते. दोनदा तर माझी गाडी स्क्रॅच झाली त्याच्यामुळे, आणि ते परत इन्शुरन्समध्ये जाऊन ते फोर्टी थाउजंड क्लेम करावं लागलं.
किती?
फोर्टी थाउजंड हे सर्व स्क्रॅच झाल्यानंतर.
अच्छा, पण याविषयी तुम्ही तक्रार केली होतीत का आणि त्याच्या पुढे काय झालं?
हां, नाही, तक्रार मी आर टी ओला खाली आपण कंप्लेंट करतो, बाबा गाडी उचला, आणि ते येऊन उचलून जा असं का नाही, पण सारखं त्यांना कंप्लेंट केलं ते पण त्यांना चांगलं वाटत नाही. एकदा येणार, दोनदा येणार, परत परत ते येत नाही.
आर टी ओचं म्हणणं काय पण याविषयी, जी अनधिकृत पार्किंग चालू आहे त्याविषयी?
त्यांचं असं म्हणणं आहे की लोकलची पण पार्किंग आहे, त्यांची गाडी उचलला की त्रास होते, पण त्यांना स्टिकर दिलं असं नाही की स्टिकर नाही, तरी ते उचलून जातात आणि परत परत ते लावून जातात नेक्स्ट डे. ते सेम
मात्र या सगळ्यांच्या तुमच्याकडे जे पेशंट येतात त्यांना काही त्रास झालाय?
पेशंट इथे ॲम्ब्युलन्स येऊ शकत नाही, येऊ शकत नाही.
ॲम्ब्युलन्स येऊ शकत नाही.
मेन रोडवरती उभं राहावं. ह्या साईडला आला की सर्व गाडी एवढी प्रॉब्लेम देतात की गाडी डॅमेज होणार दुसरी गोष्ट आहे. आणि सेकंड मेन वस्तू की गाडी रिव्हर्स काढताना पण डॅमेज होतात दुसऱ्या गाड्या सर्व.
हां
अच्छा, म्हणजे गाड्या आपली गाडी आहे जी इतर इतरांच्या गाड्यामध्ये खराब झाली आहे.
हां डॅमेज स्क्रॅच होतात.
अच्छा, आपण अजून काही लोकांशी बोलूया. दादा, काय सांगाल तुम्ही, जसं डॉक्टर म्हणतायत की स्थानिकांना खूप त्रास होतोय, तुमचा अनुभव काय?
ॲक्च्युली खरं सांगायचं झालं तर ह्या इथे मेट्रो स्टेशन आहे कांदिवली पश्चिम. त्या मेट्रो स्टेशनचे जे आपले हे आहेत कामगार वर्ग आहे आणि त्यानंतर त्यांचे जे प्रवासी आहेत, तर ते प्रवासी आणि ते पूर्ण कामगार वर्ग ह्या सर्व ह्या सर्व्हिस रोडला इथे त्यांच्या बाईक्स आणि त्यांच्या गाड्या पार्किंग करतात. तर त्यामुळे इथे विषय असा आहे की इकडचे जे स्थानिक लोक आहेत त्या लोकांच्या गाड्या इथे लावायला त्यांना भेटत नाहीत आणि त्या गाड्या आम्ही बाहेर लावल्यावरती पण बाहेर आर टी ओचा प्रॉब्लेम आम्हाला होतो आणि इथे ॲम्ब्युलन्स यायला पण जागा नाही राहिलेली आहे. इथे ॲक्च्युली काय जर कधी आपत्कालीन स्थिती जर निर्माण झाली तर तुमची इथे ॲम्ब्युलन्स येऊ शकत नाही, तुमची इथे फायर ब्रिगेडची गाडी येऊ शकत नाही. त्यामुळे हा सर्वात मोठा ॲक्च्युली प्रश्न निर्माण झालेला आहे की जेव्हा ज्या टायमाला ह्या मा मेट्रोने मा पी डब्ल्यू डीने मेट्रो स्टेशन उभे केले त्या टायमाला त्यांनी थोडी पण विचार केला नाही की आपण इथे पार्किंगसाठी काहीतरी जागा ठेवली पाहिजे आणि त्यामुळे इथे स्थानिक लोकांना भरपूर मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. तर तुमच्या माध्यमातून आम्ही असं सांगू इच्छितो की ह्याच्यावरती काहीतरी तुम्ही चांगला निर्णय घ्या आणि काहीतरी त्यातून रस्ता काढा.
नक्कीच आपण महिला वर्गाशी बोलूया. ताई, काय सांगाल, त्रास होतोय का तुम्हाला खरंच या गोष्टीचा?
खरंच भरपूर त्रास होतोय, पण इथे विजय मालुसरे यांनी दीड दो दीड दोन नाही एक वर्षापासून मला वाटतं पास वाटले, पास पासांचं वाटप झालं, आम्ही आम्ही लेबल लावले, पण सकाळची माणसं आमची निघून गेली, परत दुसऱ्या मेट्रोवाले जे जातात प्रवास करतात ते परत आपल्या गाड्या पार्किंग करतात म्हणजे, आणि परत त्यांच्यासोबत आपण मग तोच आम्ही तेच करायचं का की कोण लावून गेलं आहे काय करायचं. संध्याकाळी आमच्या गाड्यांना पार्किंग नसते आणि वाद होतात, परत त्याच्यातून आपल्या तोंडातून काही अपशब्द निघाले तर आम्ही ते स्थानिक आहोत तेव्हा आमचा आवाज असतो. मग बरेचसे म्हणजे आहेत प्रॉब्लेम, तर जरा केलात मदत तर बरं होईल.
नक्कीच आपण अजून काही लोकांशी बोलूया. ताई, पाहायला गेलं तर इकडे खूप त्रास म्हणतायत, वाद होतात म्हटलं जातंय, काय सांगाल त्याविषयी?
नाही, खरं आहे ते, कारण का रात्री कधी पण कुठे इमर्जन्सी झाली कोणाच्या घरी तर आम्ही गाडी आमच्या फोर व्हीलर आहेत, टू व्हीलर आहेत, आम्ही नाही काढू शकत, कारण का काढायला गेलं तर दुसऱ्या गाड्या पहिल्या हलवाव्या लागतात, त्याच्यामध्ये भरपूर वेळ जातो, आणखीन त्रास होतो. सकाळी पण तीच परिस्थिती आहे. जर कामावर जायला निघालं, घा इमर्जन्सी आहे असेल किंवा घाई काय असेल तर लगेच गाडी नाही काढू शकत आम्ही. एवढं इथे प्रॉब्लेम होतो सर्व मेट्रोमुळे आम्हाला पार्किंगचा.
ओके. मेट्रोचे लोक आहेत किंवा त्यांचे कर्मचारी आहेत असं तुम्ही असं म्हटलात मगाशी, तर खरं आहे का ते कर्मचाऱ्यांच्याच गाड्या आहेत का आणि जे प्रवासी आहेत त्यांच्याही गाड्या आहेत का, काय सांगाल याविषयी?
कर्मचाऱ्यांच्या गाड्या असतात, ते काही लोक वरती लावतात प्ले प्लॅ प्लॅटफॉर्म फुटपाथवरती, आणि काही लोक बाहेरचे बाहेरचे रहिवासी आहेत जे मेट्रोनी कामाला जातात ते नेहमी गाड्या इथे पार्क करून जातात. आणि त्यांना कधी कधी तर परिस्थिती अशी होते, आम्ही त्यांना सांगायला गेलो बाबा इथे गाड्या लावू नका, कारण का इथे रस्ता नाही जायला यायला, रस्ता तिकडे बंद आहे, आम्ही सोडतो रस्ता तिकडे, तिकडे पण ते गाड्या लावून जातात. आणि सांगितल्यावरती काही लोक उद्धटपणाने वागतात आणि दादागिरीची वार्ताही करतात. म्हणजे अशी परिस्थिती पण कधी कधी होते इथे. तर त्याच्यावरती तुम्ही लक्ष द्या आणि याच्यावर काहीतरी तोडगा काढा.
जे लोकप्रतिनिधी आहेत इथले स्थानिक, त्यांच्याशी बोलणं झालंय का आणि त्यांचं काय म्हणणं आहे?
नाही, त्यांचं बोलणं झालं आहे. काय स्थानिक लोकांना त्यांनी स्टिकरसुद्धा दिले आहेत. तर कधी आर टी ओला कंप्लेंट केली त्यांनी तर ते आर टी ओवाले येतात सुद्धा, ते गाड्या ठेवतात स्टिकरवाले, बाकीच्या गाड्या नेतात, पण नेक्स्ट डे सेम तीच परिस्थिती येऊन उभी राहते. तर ही परिस्थिती आहे इथे.
पण
तर ह्याचा काहीतरी म्हणजे स्था म्हणजे परमनंट सॉल्युशन हवं आम्हाला.
पण यामुळे आधी असं कधी झालंय का की जे स्थानिक असतील किंवा त्याला खूप त्रास झाला, असं काही झालंय इकडे?
होतो ना, बरेच वेळा होतो असे. गाडी काढायला काही इमर्जन्सी, कोण आजारी पडला त्यांना गाडी काढायला त्रास, लोकांच्या गाड्या पण अशी ठेवून जाते, ते हँडल लॉक होऊन जातात. गाडी म्हणजे अक्षरशः त्याला ढकलून आणि उचलून घ्यावी लागते. तो केवढा त्रास आहे. गाडी उचलणं एवढं काही खाण्याचं काम नाही आहे. आर टी ओ लो साधी गाडी टू व्हीलरची तर त्याला तीन चार माणसं लागतात ते गाडी उचलायला सुद्धा.
मात्र याने स्टिकरचा एक उल्लेख केला मगाशी, तुम्ही केलात, तो स्टिकर नक्की काय प्रकारे, काय सांगाल ते?
स्टिकरचं काय झालं, ब- जेव्हा स्टार्टिंगला जेव्हा हा प्रॉब्लेम आमच्या नजरेमध्ये आला त्या टायमाला आम्ही आर टी ओला कंप्लेंट केली होती. परंतु ॲक्च्युअली झालं उलटं की आम्ही कंप्लेंट केल्यानंतर आमच्या ज्या स्थानिक लोकांच्या गाड्या त्या आपण आर टी ओ उचलून घेऊन गेले. मग त्यानंतर आम्ही सर्वांनी एक मिटिंग केली आणि एक मिटिंगमध्ये आम्ही एक प्रस्ताव मांडला की आपण आपल्या लोकांना स्टिकर देऊया, आपल्या ज्या कॉलेजल्या गाड्या आहेत त्यांना स्टिकर देऊया. आणि तसं पत्र आम्ही एक अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाहतूक विभाग यांना दिला आणि त्यानंतर मग ज्या गाड्यांना स्टिकर लागलेले आहेत त्या गाड्या न उचलता ज्या बाकीच्या गाड्या होत्या त्या गाड्या उचलायला सुरुवात केली आणि त्यांनी थोडाफार आम्हाला इफेक्ट पडला, परंतु त्यानंतरही लोक गाड्या उचलून गेल्यानंतरही लोक इथे वारंवार गाड्या लावत आहेत.
पण बघितलं गेलं तर रस्ता बनतोय, मात्र ही जी गल्ली आहे ती खूप छोटी अरुंद रस्ता आहे, तर या गल्लीमध्ये पण पार्किंग होते का किंवा इतर वेळी म्हणजे मोठ्या गाड्या पास होऊ शकतात का इकडे?
ॲक्च्युली ते सेवरेज लाईनचं मोठं काम चालू आहे, तुम्ही बघाल इथे इथे सेवरेज लाईनचं काम चालू आहे, तिकडे पण सेवरेज लाईनचं काम चालू आहे. मोठ्या गाड्या सु- इथे आतमध्ये यायला तर अजिबात चान्स नाही आहे आणि जर एखादी गाडी जर गेली आतमध्ये तर तिला युटर्न मारायला पण चान्स नाही आहे, तिला रिव्हर्समध्ये घेऊन यावी लागते. परत भरपूर सारे इथे गाड्या बाहेरच्या लोकांच्या येऊन लागल्या जातात, त्यामुळे स्थानिक लोकांना भरपूर मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे इथे.
आपली मागणी काय आता?
आमची मागणी, आम्ही महान अ, वाहतूक पोलीस विभाग यांना आम्ही पत्राद्वारे वारंवार आम्ही त्यांना अ, कळवत आहोत की आम्हाला हा प्रचंड इथे प्रॉब्लेम होत आहे, तर तुम्ही ह्या अ, मेट्रोच्या जे अ, वर्ग आहे, मेट्रोचे जे प्रवासी आहेत आणि त्यांचा जो अ, कामगार वर्ग आहे, तर त्यांच्यासाठी त्यांनी एक वेगळी एक पार्किंग करून द्यावी, उपलब्ध करून द्यावी. त्या कारणाने इकडची पार्किंग कमी होईल आणि इकडच्या गाड्या ती त्यांच्या ज्या प्रवाशांच्या गाड्या आहेत तर तिकडे दुसरीकडे लागतील.
काही टायमामध्ये इकडे आग लागली होती, पूर्ण पूर्ण प्रॉ प्रॉब्लेम झालेला होता. एवढी आग लागलेली होती की पूर्ण फायर ब्रिगेड पण येऊ शकले नव्हते या गल्लीमध्ये. आता समजा त्या दिवशी आग लागली तर कसं कसं आम्ही लोकांनी निपटवलं, पण आता परत समजा आग बीग लागली तर आम्ही कसे फायर ब्रिगेडला आतमध्ये कसं घेऊन यायचं? हा गाड्या असे का कोण ना कोण लोक दुसऱ्या इकडनं कोण पण येऊन असे गाड्या पार्किंग करतात. आपण काय त्यांना गाड्या साईडला करायचे की फायर ब्रिगेडला असं आतमध्ये आपण आणायचं? म्हणून तुम्ही काहीतरी करा आणि हे जेवढे पण कोणी काय गाड्या लावतात त्यांचा तुम्ही काहीतरी बंदोबस्त करा.
एकंदरीत आपण पाहिलं काय तर इथल्या स्थानिकांना या अनधिकृत पार्किंगचा खूप त्रास होतोय. या ठिकाणी प्रशासन लवकरात लवकर काहीतरी पावलं उचलेल जेणेकरून ही जी समस्या आहे ती दूर होईल अशी अपेक्षा करूया. बघत रहा Lokmat Mumbai.